मालगाव मल्लेवाडी रस्त्यावर असलेल्या विहिरीत पडून वृद्धाचा दुर्दैवी मृत्यू. मिरज तालुक्यातील मालगाव मल्लेवाडी रस्त्यावर वृद्धाचा विहिरीत पडून दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. सागर आप्पासो नांद्रे, वयवर्ष पंच्याहत्तर, राहणार नांद्रेमळा, मालगाव असं मयत वृद्धाचं नाव आहे. मिरज तालुक्यातील मालगाव मल्लेवाडी रस्त्यावरील असलेल्या नांद्रेमळा येथे एका वृद्धाचा विहिरीत पडून मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. सागर आप्पासो नांद्रे, वयवर्ष पंच्याहत्तर, हे बुधवारी सकाळी पोहण्यासाठी त्यांच्या घरासमोर असलेल्या विहिरीत पोहण्यासाठी गेले होते, परंतु ते पाण्यात बुडाले असल्याची माहिती स्थानिक ग्रामस्थांनी मिरज ग्रामीण पोलिसांना दिली. मिरज ग्रामीण पोलिसांनी मृतदेह रेस्क्यू करण्यासाठी सांगलीच्या स्पेशल रेस्क्यू फोर्सला पाचारण केलं. रेस्क्यू फोर्सच्या जवानांनी सदरचा मृतदेह रेस्क्यू केला. घटनास्थळाचा मिरज ग्रामीण पोलिसांनी पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदन करण्यासाठी मिरजेच्या शासकीय रुग्णालयाकडे महादेव ॲम्ब्युलन्स सर्व्हिसचे आकाश बनसोडे यांच्यामार्फत पाठवण्यात आला. सदरची कारवाई स्पेशल रेस्क्यू फोर्सच्या कैलास वडर, महेश गव्हाणे, स्वप्नील धुमाळ, आकाश कोलप, आसिफ मकानदार, सागर जाधव, हमीद नदाफ यांनी केली आहे.